Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार परिषदेचा विषय असा होता की एम्पॉवर हर ह्या विषयावर आम्ही एक चर्चासत्र Indian Institute of Architects Chhatrapati Sambhajinagar centre आणि Indian Institute of Interior Designers Marathwada centre यांच्या स संयुक्त विद्यमाने आम्ही एम्पॉवर हर म्हणजे जो सध्याचा आपला वुमेन सेफ्टीच्या अवेअरनेसबद्दलचा जो विषय आहे या विषयाशी निगडीत आम्ही हे चर्चासत्र ठेवलेलं आहे की ज्याच्यात आम्ही डॉक्टर मोनाली देशपांडे ज्या सायकॅट्रिस्ट आहेत, doctor Surendra Gandappa H O D gynaecology department, नंतर ॲडव्होकेट प्रज्ञा तळेकर, नंतर मिस विधी राठी ज्या सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत आणि ॲडव्होकेट पण आहेत, मुनीष शर्मा हे शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत आहेत आणि C M C A Smita Bhartiya ज्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आहेत आणि पी एस I Kanchan Mirde की ज्या दामिनी पथकाच्या इन्चार्ज आहेत. असे आमचं पॅनल आहे आणि आम्ही ह्या विषयावर चर्चासत्र जे आहे की जे social awareness on women safety आणि त्याच्याशी मग कशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला जे सध्या घडतं आहे समाजात, तर हे कुठं आपल्याला त्याच्यावर काही क प्रमाणात कंट्रोल करता येईल ह्याच्यासाठी काही गाईडलाईन्स किंवा एक आमचा एक ह्या सगळ्याच्या ह्याच्यातला असाही उद्देश आहे की कुठंतरी एक अशी अशी संस्था यावी की जसं आज एक आपण बघतो की एक हार्डली वीस पंचवीस टक्केच कंप्लेंट्स येतात, सत्तर पंच्याहत्तर टक्के तर कंप्लेंट्सही येत नाहीत. तर लोकांना त्याच्याबद्दल जे आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनबद्दल आहे हे कुठंतरी एक कॉन्फिडन्स यावा की बुवा ह्याच्यातनं आपली नाचक्की होणार नाही आहे, पण सग कुठं कुठंतरी जर कंप्लेंट्स वाढल्या तर त्याच्यावर कंट्रोल होण्यास आपल्याला काही उपयोग होईल आणि त्या दृष्टीने एखादी कुठंतरी अशी संस्था स्थापन करता यावी की ज्याच्यात ॲडव्होकेट असतील, काउन्सिलिंग करणारे सायकेट्रिस्ट असतील, असे क्षेत्राशी निगडीत लोक राहतील की जे व्यवस्थित त्यांना काउन्सिलिंग करू शकतील किंवा याचा कशा पद्धतीने यावा. तर आमचा मेन या सगळ्यातला उद्देश असा आहे आणि आम्ही ह्या दृष्टीने एक गुगल फॉर्मसुद्धा तयार केलेला आहे की जो आम्ही सगळ्या सोशल मीडियावर पण हे केलेला आहे आणि सगळ्या मीडियांनाही दिला आहे की त्या गुगल फॉर्मवर लोकांनी कसं आहे, काही लोकांना माझं नाव पुढे नाही यावं किंवा तिथं समोर प्रश्न विचारता येणार नाहीत किंवा तर त्यांनी तो गुगल फॉर्म भरून पाठवावा की त्यांचे जे प्रश्न आहेत तर मग त्याच्यातनं आम्ही प्रश्न सॉर्ट करून सुद्धा पॅनलिस्टला विचारणार की आपल्याला त्यांना ते ज्या लोकांचे जे प्रश्न असतात ह्या विषयावर तर त्याची उत्तरं आपल्या ह्या पॅनलिस्टकडनं मिळावी आणि ह्याच्यातनं कुठेतरी एक सगळा डेटा कंपाईल करून तो नंतर ॲडमिनिस्ट्रेशनला कुठेतरी देता यावा की ब ह्या पद्धतीने आपल्याला ह्या विषयाशी निगडीत कुठं अशी एखादी संस्था, कारण ठीक आहे क सरकारच्या संस्था आहेत, पोलीस आहेत, हे आहेत, पण तिथं जायला लोक घाबरतात. तर अशी कुठेतरी एक इनिशियली संस्था असावी की जिथे ह्या विषयावर लोकांना काउन्सिलिंग व्हावं आणि पुढं कसं जावं किंवा काय जावं, किंवा जसं आज बघतोय आपण की आठ आठ तास जर त्यांना कंप्लेंट दाखल करायला लागून जातं. तर अशा गोष्टी घडू नयेत आणि त्याच्यामुळे समाजात त्या गोष्टीबद्दल जी भीती निर्माण होती ती कुठेतरी कमी व्हावी, हा याच्या मागचा आमचा उद्देश.
सर, आजच्या विषय जर बघितला महिलांचा, तो हा विषय जुनाच आहे, परंतु आता थोडंसं गती घेतली आणि गुन्हेगारी पण वाढली महिलांची आणि सुरक्षेचा विषय पण खूप मोठा वाढलेला आहे.
हो.
तर त्या संदर्भात काय सांगता?
त्या संदर्भात आता हे चर्चासत्र आयोजित करण्याचं कारणच ते की ह्याच्यातनं कुठेतरी आता हे जे सगळ्या पॅनलिस्टकडनं किंवा ही गोष्ट आपल्याला कशी कंट्रोल करता येईल, ठीक आहे, लगेच एकदम थांबणार नाही, पण ह्याचं कुठंतरी एक प्रबोधन जे आहे ते समाजामध्ये व्हावं की ही गोष्ट पहिली एक तर सुरुवात होते कुठनं, तर त्याचा सगळ्यात एक आमचा एक आहे की ती होते तर घरातनंच. सगळ्यात पहिले घरात ज्या पद्धतीचं वातावरण असतं किंवा जी मोकळीक दिली जाते किंवा हे दिली जाते. आता पूर्वीचे जे काही एक आपली कुटुंब पद्धती होती ती एक कुठंतरी डिस्टर्ब झाल्यामुळे ह्या गोष्टीमध्ये बराच चेंज होत गेला आहे. तर ते कुठंतरी एक पहिली सगळी सुरुवात घरातनं पालकांकडनं व्हायला व्हायला पाहिजे की त्यांनी मुलांचं प्रबोधन त्या पद्धतीने व्हावं सगळीकडं. तर या दृष्टीने आपल्याला आता ह्याच्यातनं जे सगळं पॅनलिस्ट आणि यांचे प्रश्न उत्तरानंतर एक जो त्याच्यातला डेटा आहे किंवा लोकांचे सुद्धा जे सजेशन्स येतील सगळे त्या गुगल फॉर्ममधनं, हे कंपाईल करून कुठेतरी आम्ही ॲडमिनिस्ट्रेशनला आणि सगळ्या संस्थेंना, मीडियाला हे द्यायचा प्रयत्न करू कंपाईल करून, की याच्यावर दृष्टीने आपल्याला त्या पुढची पावलं टाकता येतील.
याच्यामध्ये कायदा कुठं कमी पडतो असं वाटतं का तुम्हाला?
कायदा कमी कुठंतरी पडतोय की लोकांना कायद्याची भीती राहिलेली नाही असं दिसून येतं किंवा ठीक आहे गुन्हा केला तरी दहा दहा वीस वीस वर्ष त्याचे निर्णय व्हायला जातात, ठीक आहे, एकदम कुठं हे झालं की मग सरकार म्हणतं हे फास्ट ट्रॅक होईल ते होईल, पण हे आता आपण आजची सद्य परिस्थितीत जे बघतोय की याच्यात न्याय मिळायला वर्षानुवर्ष चालले जातात, तर तसं होऊ नये आणि या गोष्टींवरचे कुठंतरी नियमच असे कडक व्हावेत की कोणी हा विचारही करू नये. कारण नियमांबद्दलच लोकांना अजून जी भीती असायला पाहिजे ते असं वाटतं की अजून ती भीती नाही आहे लोकांमध्ये, तर ती कुठंतरी आता जे सगळीकडंच जे आपण लोकांकडनं सध्या ऐकतोय ते तर अगदी इथपर्यंत चाललंय की रस्त्यावर फाशी द्या, रस्त्यावर मारून टाका, तर इतकं म्हणजे कुठंतरी ते लोकांच्या भावना ज्या आहेत ते आता एकदम लास्ट स्टेजला पोहोचलेल्या आहेत, तर याच्यावर कुठेतरी सरकारने स्ट्रॉंग निर्णय घेणं आवश्यक आहे असं वाटतं.
आपलं नाव?
मी श्याम वसंत शेलार.
बोल.
अ, अंजली, नमस्कार. अ, मला असं वाटतं की हे जे प्रॉब्लेम्स येत आहेत हे सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला राईट फ्रॉम the childhood मुलांच्या अ, छोट्या वयापासून ह्याच्यावर अ, त्यांच्यावर ह्या ह्याच्यासाठी एज्युकेशन असणं खूप गरजेचं आहे. तर जे प्रॉब्लेम होत आहेत त्याला सॉल्व्ह करणं एक गोष्ट झाली, पण प्रॉब्लेम का होत आहेत, का मुलं इतके हे असे स्टेप्स घेत आहेत, where are they falling less, हे आपल्याला कळणं आणि ह्याच्यावर ॲनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. How we can improve our society, कसं आपण त्यांना अजून पॉझिटिव्ह करू शकतो ऑपोजिट सेक्सच्या ह्याच्यासाठी, आणि आपण त्यांना कसं एज्युकेट करू शकतो. Maybe the the हायर सोसायटीच्या लोकांपासून the poorest मॅनपर्यंत एक अम, अ, माणसांमध्ये ती एक रिस्पेक्ट जागृत करणं खूप महत्त्वाचं आहे. For that how we can work हे आम्ही थोडंसं एज्युकेशन इन्स्टिट्यूट्सला आपण you know we are trying to reach out to them की तुम्ही काहीतरी करा ह्याच्यावर, मुलांना संस्कार द्या. अँड रिपिटेटिव्ह असायला पाहिजे ते. ते एकदा झालं बाबा नर्सरीमध्ये झालं किंवा फर्स्टमध्ये झालं, सेकंडमध्ये नाही. This has to go on as a continuous process hammered into everybody's head. हे खूप गरजेचं आहे. Only that is how society थोडीशी अजून सेक्युअर होईल आपल्यासाठी. आणि we should work on the boys more than the girls असं मला वाटतं. मुलांना आपण जास्त एज्युकेट करायला पाहिजे. मुली आहेतच, मुली have to take care of themselves, but बॉईजला पण आपण एज्युकेट करायला पाहिजे. ह्याच्यासाठी parents should take the step की आपण घरातनंच मुलांना कसं शिकवायला पाहिजे. That is extremely important. तर हे आपण we'll try and you know लोकांपर्यंत आपण प्रयत्न करून हे पण मेसेज टाकू की
खूप अ, कमी वयाच्या मुली मुलामध्ये आता जास्त दुष्परिणाम दिसू राहिले दिवसेंदिवस.
मीडियामुळे पण, आपलं हे सोशल मीडियामुळे पण हे खूप ॲक्सेस is very easy, त्याच्यामुळे तर त्याच्यावर पण कुठेतरी कंट्रोल आणू शकतो का आपण, you know तो पण एक.
पण आजच्या काळात इंटरनेटच मुलांच्या हातात आहे, जग दु दुनिया त्यांच्या हातात आहे, तर त्याला आपण कसं थांबवू शकतो?
करेक्ट. नाही तर तेच आता आम्ही जे पॅनल डिस्कशन घेणार तिथे जे जे हे प्रश्न आहेत आम्ही विचारणार आहोत. अँड जो पब्लिक बसलेला त्याच्यामध्ये जे आम्ही जे गुगल फॉर्म टाकले त्याच्यामध्ये अनॉनमस गुगल फॉर्म, म्हणजे कुणाला कळणार नाही. तर जसं तुम्ही हा प्रश्न विचारला तसं किती लोक, खूप लोक काही काही प्रश्न विचारणार आहेत, ते हे आम्ही त्या पॅनलसमोर ठेवू. काही ना काही आम्हाला उत्तर त्याच्यातनं शंभर टक्के मिळणार आहेत आणि काही नाही मिळाले तर we will also try to help की ते प्रश्नांची उत्तरं कसं मिळतील आपल्याला. We will try and help. ही एक छोटीशी स्टेप आहे आमची आणि आमची इच्छा आहे की हे आम्ही एक कंटिन्युअस प्रोसेसमध्ये थोडं थोडं म्हणून we will keep programs like this always.
ठीक, तुमचं नाव सांगा.
प्रयत्न आहे. Anjali Kabra, Chairperson, Indian Institute of Interior Designers, Marathwada Centre.